नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण अगदी इंडियन स्टाईल असा पास्ता रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करू. कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलं आहे. त्यातच आपण एक बारीक कापलेला कांदा ॲड करून घेऊ. हा कांदा आपल्याला व्यवस्थित असा ट्रान्सपरंट होईपर्यंतच परतायचा आहे. इथे आपल्याला कांदा अजिबात डार्क किंवा लाईट ब्राऊन करायचा नाही आहे. बघू शकता इथे आपला कांदा छान ट्रान्सपरंट झालेला आहे. त्यातच आता एक चमचा मी आलं लसणाची पेस्ट ॲड करून घेतलेली आहे. पेस्टसुद्धा आपल्याला व्यवस्थित तेलावर परतून घ्यायची आहे. हे सगळं परतल्यानंतर त्यातच मी एक शिमला व गाजर बारीक कट करून घेतलेला आहे, ते सुद्धा आपण यात ॲड करून घेऊ. हे सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला इथे दोन मोठे लाल झालेल्या टोमॅटोची पेस्ट ॲड करून घ्यायची आहे. इथे तुम्ही पिकलेल्या टोमॅटोचीच पेस्ट ॲड करा, त्यामुळे आपला मस्त असा इथे पास्ता सॉस तयार होतो. टॅमॅटो पेस्ट ॲड केल्यानंतर हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे व त्यातच मी एक चमचा मेयोनीज व एक चमचा पास्ता सॉस ॲड करून घेणार आहे. इथे सॉसेसचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं मसाल्यावर छान परतून घ्यायचं आहे. त्यातच मी एक अर्धा चमचा हळद व एक चमचा लाल तिखट देखील ॲड करून घेणार आहे. परत एक 2 मिनिटांसाठी व्यवस्थित मसाला आपल्याला छान असा झाकण ठेवून शिजवून घ्यायचा आहे. बघू शकता 2 मिनिटांनंतर आपला मसाला इथे मस्त असा परतला गेला आहे. त्यातच मी एक चमचा रेड चिली सॉस ॲड करून घेतला आहे. तो सुद्धा आपल्याला मसाल्याबरोबर छान असा परतून घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे आपला इथे पास्ता सॉस तयार होतो. हे सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्यातच आपण चवीनुसार मीठ ॲड करून घेऊ. मीठ ॲड केल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया व त्यातच मी इथे एक मोठी वाटी पास्ता ॲड करून घेणार आहे. इथे मी पास्ता बॉईल केलेला नाही आहे, कच्चाच घेतलेला आहे. फक्त घेताना एकदा एका पाण्याने आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे, कारण आपण हा पास्ता प्रेशर कुकरमध्ये बनवणार आहोत. व्यवस्थित असा हा पास्ता मसाल्यामध्ये आपण मिक्स करून घेऊ.
हा पास्ता जरी आपण प्रेशर कुकरमध्ये बनवणार असलो तरी हा पास्ता खूप टेस्टी होतो. बघू शकता, अशा प्रकारे पास्ता आपण छान मसाल्यामध्ये कोट करून घेतला आहे. त्यातच आता आपण पास्ता बुडेल इतपतच आपल्याला त्यात पाणी ॲड करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हे प्रमाण लक्षात येत नसेल तर तुम्ही ज्या वाटीने पास्ता घेणार आहात त्याच वाटीने एक वाटी जर तुम्ही पास्ता घेत आहात तर एक वाटीच पाणी ॲड करा. अशा प्रकारे मी पास्ता बुडेल इतपतच पाणी ॲड करून घेतलं आहे. बघू शकता अशा प्रकारे. आता हा पास्ता आपण एक फक्त 5 मिनिटांसाठीच आपल्याला छान असा शिजवून घ्यायचा आहे. कुकरची इथे मी लीड लावून घेते व एक 5 मिनिटांसाठी मस्त असा हा पास्ता शिजवून घेते. बघू शकता, 5 मिनिटांनंतर आपला पास्ता इथे मस्त असा तयार झालेला आहे. चला तर मग सर्व करून घेऊ. इथे मी पास्ता सर्व करून घेतला आहे. त्यावरच मी थोडंसं चीज किसून घेते. लहान मुलांना चीज फार आवडतं, त्यामुळे पास्ता गरम असतानाच त्यावर तुम्ही थोडंसं चीज किसून घ्या, म्हणजे ते त्यात पटकन मेल्ट होईल. अशा प्रकारे इथे आपला lndian style pasta तयार झालेला आहे. जरी आपण हा पास्ता कुकरमध्ये केला असला तरी आपला इथे एक एक पास्ता मस्त असा मोकळा होतो. बघू शकता. नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला.